नाही ना, ते बाहेर कॉलेजला गेले उशीर झाला.
हाय. बघा कशा झोका खेळतात बाया. लाईक डन करा, लाईक डन करा, पटपट लाईक डन करा.
आम्ही अहिल्यानगरवरून आहोत.
हाय.
मेसेज टाका, मेसेज टाका फास्ट.
दिसलं का?
हम्म. राकेश, हाय राकेश. कमेंट करा पटपट, लाईक करा.
त्यांना दाखवा.
बघा माझी जाऊबाई. हाय. बघा कसे झोका खेळत आहेत तिकडं समधेजण.
लाईक
झोका खेळायसाठी इतकी गर्दी आहे. फास्ट लाईक करा, लाईक डन करा. हाय राकेश.
किती आहेत आपल्या आधी नंबर?
बरंच.
त्या घरात पळालं डायरेक्ट.
पटपट कमेंट करा, लाईक डन करा.
नवीन असताना तर लाईक करा, जुने असताना तर सबस्क्राईब.
बघा ही आमची मुलगी. पटपट लाईक डन करा.
नाही एवढं आपण आपण इकडं उभा राहतो, आपण एवढं चांगले मारले.
लाईक डन करा. जय महाराष्ट्र, जय शिवराय, राधे राधे. चला पटपट लाईक डन करा, कमेंट पण करा. कमेंट कमन थांबल्यात हो का? पंचमीच्या कशा बाया झोका खेळत्यात. गर्दी आहे अजून. पटपट लाईक डन करा, पटपट कमेंट पण करा. Life life line hospital, hi. Like done करा.
लवकर लवकर.
अहिल्यानगर, अहिल्यानगर. नवनाथ, हाय नवनाथ दादा. लाईक डन करा. अहिल्यानगर, अहिल्यानगर गाव आहे माझं. तुम्ही कोणत्या गावातून बोलतात? तुमचं गाव कोणतं आहे? चला पटपट वीस जण आल्यात, पटपट लाईक डन करा. लाईक डन करा, पटपट कमेंट करा. अच्छा, राजस्थान से है क्या आप? धन्यवाद भैया, आपका स्वागत है मेरे लाइव में. फटाफट लाईक डन करा.
इचलकरंजी मध्ये रेल्वे. ओ का, बर बर. लाईक डन करा पटपट. तेवीस जण आहेत, लाईक करा डन.
कोण येते का आपले?
लाईव्ह चालू आहे तुमचं.
लाईक डन करा पटपट, लाईक डन करा. हम्म. इचलकरंजी मध्ये. चला, तेरा जण आहेत, पटपट लाईक डन करा. हम्म. आप सभी का स्वागत है मेरे लाईव्ह में. चला पटपट कमेंट करा, लाईक करा, लाईक डन करा. समजेस तेरा जण आहेत, लाईक सातच झालेत. बघा हे कसं आहे, झोका खेळती मुलगी कशी. नऊ जण आले, पटपट लाईक डन करा. जय महाराष्ट्र, जय शिवराय, राधे राधे, स्वामी समर्थ. चला पटपट लाईक डन करा. चला पटपट. बघा कसं झोका खेळत आहेत, झोक्याला किती गर्दी आहे. चला पटपट लाईक डन करा. चला समजाचा लाईव्ह मध्ये स्वागत आहे, पटपट लाईक करा, लाईक डन करा पटपट.
केलं बरं का लाईक.
राधे राधे. जय शिवराय. बघा किती छान वातावरण झाले. हाय महाराष्ट्राचा अभिमान. हाय ताई. चहा पाणी झालं का तुमचं? तुमचा माझ्या लाईव्ह मध्ये स्वागत आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र. चला पटपट लाईक डन करा. सात जण आहेत, लाईक डन करा पटपट.
लाईक करा पटपट, कमेंट टाका, शेअर करा व्हिडिओ आणि लाईव्हला येत जा सगळेजण. सगळ्यांना जय शिवराय, श्री स्वामी समर्थ.
हाय करा. चला पटपट, सात जण आहेत, लाईक डन करा.
ए, सात जण नाही, आठ जण असते.
काय मध्ये लाईव्ह चालू आहे ना?
कोणीच करत नसतं भेटून.
उत्कर्षा.
देखतात देखील.
चला पटपट लाईक डन करा. बघा कसे झोका खेळत आहेत. चला या झोका खेळणाऱ्यांना एक एक लाईक डन करा.
कोण आहे लाईव्ह?
चला पटपट लाईक लाईक डन करा.
अहिल्यानगर केडगाव.
सहा जण आलेत, लाईक डन करा.
तुम्ही कुठून आहे रुपाली ताई?
पटपट कमेंट करा, लाईक करा.
तुम्ही नुसतं तुम्हाला जाते सांगता.
चला पटपट लाईक डन करा. सहा जण आहेत, लाईक लाईक डन करा.
हो हो हो.
हम्म.
जाऊ का मग मी?
हम्म.
थांब म्हणा पाच मिनिट, आता आलो नाही का? तो आयुष पण आहे का कोण घरी? लावा ते.
चला पटपट लाईक डन करा.
अर्जुनच्या फोनवर लावू का खरं? अर्जुन लावा आणि सांगा चावी का जमा घेऊ.
लाईक डन करा. चला पटपट लाईक डन करा.
चला पटपट लाईक डन करा. लाईक कुणीच डन करेना, नुसते येतेच जाते. राधे राधे. चला पटपट.